सरासरी तीस ते पस्तीस कांड्यावरती हा ऊस आहे. एका ऊसाचं वजन आम्ही केलेलं आहे, सरासरी साडेतीन किलो ऊसाचं वजन आलेलं आहे. काम करतोय. आज आपण बेळगाव जिल्ह्यातील निपाणी तालुक्यातील कोगनोळी गावामध्ये आलो आहोत. आज आपण ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवर उभे आहोत, आता त्यांचा जो हा प्लॉट आहे को व्ही एस आय अठरा एकशे एकवीस ही ऊसाची जात आहे वीस गुंठे क्षेत्रावरती. ह्या प्लॉटला आता जवळजवळ बारा महिने झालेले आहेत. त्या ऊसास आता तोड चालू आहे. ह्या ऊसास सरासरी आता तीस ते पस्तीस कांडी आहेत. नमस्कार मामा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. कानू अप्पाना कोळेकर.
तुम्ही ग्रीन हार्वेस्ट हे खत वापरलेलं आहे.
ग्रीन हार्वेस्ट ते वापरले आणि ती दहा बागा वापरल्या.
ग्रीन हार्वेस्टच्या दहा बॅगा आणि बाकीची इतर उत्पादने तुम्ही वापरलेली आहेत.
हां, वापरलेले आहेत.
लागण केल्यापासून भरणीपर्यंत तुम्ही दहा बॅग वापरलेले आहेत.
दहा बॅगा ते ग्रीन हार्वेस्ट. हां,
तुम्हाला ह्याचा रिझल्ट काय वाटतोय?
रिझल्ट चांगला आला आहे.
रिझल्ट चांगला म्हणजे
हे बारा महिन्यात एवढा ऊस येत नाही हो, हे एवढी जाडी ऊस येत नाही.
हा बारा महिने झालेले आहेत. भरणीचे जर चार महिने सोडले तर राहिले सरासरी आठ महिने.
हां,
आठ महिन्यात ऊसास किती कांडे आहेत?
आठ महिने हे पस्तीस पेरं तयार आहे.
तीस ते पस्तीस कांडे. याच्या अगोदर या ऊसास तुम्हाला एवढ्या कांड्या मिळाल्या होत्या का?
नाही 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 एवढा मिळणार नसते. ते बारा महिन्यात एवढं मिळणार कसं हो?
मग ह्या वीस गुंठ्यामध्ये तुम्हाला अपेक्षित उत्पादन किती आहे
आम्हाला चाळीस ते पन्नास टन निघेल म्हणून असं अंदाज आहे.
बारा महिन्यामध्ये?
बारा महिन्यामध्ये एवढं निघाय नव्हतं एवढं.
याच्या अगोदर तुमचं एवढं उत्पादन निघालं होतं का?
मग ऊस एवढा पिकायच नव्हता हो,
मग आपल्या आपल्या कंपनीची उत्पादने तुम्ही वापरून समाधानी आहात.
एवढा ऊस वाढलाय म्हणून असं आम्हाला समाधान आहे.
आपण जरा थोडंसं ऊस पाहूया. त्या सरासरी एका ऊसाचं वजन सरासरी साडेतीन ते चार किलो आहे. कांडे आपण मोजूया आता थोडं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस. वाड्यातली सोडली तर चौतीस कांडीवर आहे. जाडी पण अतिशय सुंदर आहे. ह्या प्लॉटला अजिबात एमओपी वापरलेला नाही. ग्रीन हार्वेस्ट, त्याबरोबर सारथी, पृथ्वी पोटॅश, रिचार्ज, क्रॉप सिलिका ही सर्व उत्पादने यांनी वापरून बारा महिन्यात जवळजवळ चाळीस ते पन्नास टन उत्पादन घेत आहे. अक्षय पाटील साहेब, डॉक्टर सुरेश माने पाटील, स्वतः मी वैयक्तिक असे तिघांच्या मार्गदर्शनातून हा प्लॉट आलेला आहे. नमस्कार.